जय भीम. मी प्रकाश व्यंकटस्वामी पसलेलू. आपण आता गंगा निवास एकोणीसशे शे शेहेचाळीस रोजी, चौदा जानेवारी एकोणीसशे शेहेचाळीस रोजी बाबासाहेब आंबेडकर एक प्रचारसभेला आणि एक वसतिगृहाच्या उद्घाटनासाठी आपल्या इथं उप उपस्थित झाले होते आणि आपल्या इथं त्यांनी मुक्काम केला होता आपल्या घरी येऊन इथं. तर त्यांच्या वेळेसच्या ज्या त्यांनी ज्या वापरलेल्या सगळ्याच वस्तू आहेत, पण त्यांच्या आठवणीतल्या वस्तू म्हटलं तरी ही आरामदेह चेअर एक आहे आपल्याकडे आणि त्यांनी वापरलेल्या भांडे जे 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 ज्याच्यात त्यांनी नाश्ता वगैरे केला आहे आणि चहा वगैरे घेतला होता त्यावेळेस त्यांनी, तर त्या वस्तू इथं आपण जतन करून ठेवलेल्या आहेत. आणि त्यावेळेस आमचे आजोबा हनुमंतू सायांना हनुमंतू सायांना गाड म्हणून ते फे इथं म्हणजे प्र म्हणजे फेमस होते. तर त्यांच्या त्यांच्या वेळेस सकाळच्या वेळेस अण्णासाहेब ऐदाळे म्हणून आमच्या इथले कलिग आहेत, बाबासाहेबांचे अनुयायी, तर त्यांच्या प्रचारासाठी त स साहेबांनी त्या दिवशी इथं मुक्काम केला होता एक दिवस आणि त्याच्यानंतर प्रचारसभेसाठी ते इथनं दु एक दिवस राहून दुसऱ्या दिवशी दिवसभरात त्यांनी इथं मुक्काम करून प्रचारसभा आणि बाकीचे कार्यक्रम त्यांनी घेतले होते इथं. आता आम्हाला खूप छान वाटतं ते आम्ही आता जतन करून ठेवतो. जसं आम्हाला आमच्या वडिलांनी म्हणजे वडीलधारे का काका वगैरे यांनी सांगितलं आम्हाला की असं असं आहे आणि आमचे जे शेजारी वगैरे आहेत ते पण खूप आम्हाला असं अभि अभिमान वाटतो आम्हाला या विषयाचा की आम्ही इथं इथं स्थायी आहे. आम्ही इथं येणाऱ्या पिढीला बाबासाहेबांनी जे संदेश दिला आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा स हाच मा माझा संदेश असेल येणाऱ्या पिढीला की शिक्षण हे खूप गरजेचं आहे. आजकालची पिढी शिक्षणाच्या व्यतिरिक्त भरकटत चालली आहे, ती एकत्र यावं शिक्षणामध्ये.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.